नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, आज आपण जात आहे खळ्यावरती. काल मित्रांनो 4:30 की 4:30-5च्या दरम्यान आमच्या गावामध्ये म्हणजे दाभाडीमध्ये मित्रांनो खूप असा पाऊस पडला, जोराचा पाऊस, अवकाळी आणि झोडणी पण चालू होती मित्रांनो. इकडे काही काम काही बांधव म्हणजे आपले शेतकरी बांधव आपले त्यांची तर खूप हाल झाले. आणि मित्रांनो अवकाळी पाऊस आला, त्यासाठी कुणाला काही समजलंच नाही. पण आज आपण चाललो आहे खळ्यावरती. आपलं पण मित्रांनो जसं होतं तसंच, म्हणजे घरी कोणी नव्हतं, आई आणि आजी एकटी होती, तर त्यांना तेवढं जायला जमत नाही. आणि ते 7-8 किलोमीटर असं लांब आहे जो आमचा खळा आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. तर आज आपण तिकडे चाललो आहे आणि काय काय भिजवलं ते आपण बघू तिकडे जाऊन. तिथं गेल्यानंतरच कळेल आपल्याला. तर चला. तर मित्रांनो आताच पोहोचलो आहे आपण शेतावरती, म्हणजे आपले जिथे खळ आहे तिथे हे समोर. तर आपलं नुकसान काय काय झालं, म्हणजे काय पाण्याने भिजवले आहे ना, ते आज आपण बघू. तर चला मित्रांनो, हे आपलं खलं होतं, म्हणजे पाण्याचा काय एवढा हे नव्हता, तरी पण इकडे भिजवलेले मित्रांनो हे उडीद आहे. सध्या पण पूर्ण ओला आहे. हे बघा जमीन इथे पूर्ण भिजलेली, हे उडीद आहे इकडे. आणि इकडे आजीनी तूर सुकत घातलेली होती, ती पण भिजवली पूर्ण. ही बघ इकडे पूर्ण ती पण भिजली. इकडे काही वस्तू ठेवली होती, म्हणजे दोडे होते, आंबाडी होता, तर ते पण आपण बघू. हे गुरांचा चारा पण गुरांसाठी मित्रांनो ठेवले आहे थोडं इकडे सुरक्षित ठिकाणी बघा, त्याला उडवा बनवला आणि ते ठेवलं. हे असंच होतं विकायला.
हे आंबाडी चे दोडे होता, ताडपत्री प्लॅस्टिक होता, पण येता आलं नाही, त्याच्यासाठी हे भिजून गेलं पूर्ण. इकडे बघा, हा सूप आपण भिजलाय आपला सूप. इकडे काही बियाणे आहेत, पण ते आहेत सुखरूप आहेत, म्हणजे चांगले आहेत. इकडे खाली काय आहे ते बघू. हे भेंडे, हे पण आहेत सुकलेले. आणि इकडे आजी मग बोलत होते, भात होते, भात म्हणजे आपण झोडून ठेवलेलं भात ते इकडे आजीने ठेवलं असं मला बोलत होती. ह्याच्यामध्ये असेल, बघू. तर हे ते आपले भात आहे बघा, भिजले आहे थोडं, काढतो. तर मित्रांनो, भात म्हणजे पूर्ण खला आपला भिजलेला आहे. भात थोडं भिजलेलं आहे, उडीद भिजला आहे, तूर भिजली आणि हे गुरांसाठी जे चारा म्हणजे पावली तो थोडा भिजला आहे, थोडा म्हणजे जास्त प्रमाणात भिजला. तिकडे आहे, इकडे दिसतं, तो उडवा आहे, तो पण थोडा भिजला. इकडेचा हा त्याला असा उतारा दिला तर हे जास्त भिजले नाही, तरी कमी प्रमाणात भिजलेलं आहे. बघू शकता, हा तो हा गुरांसाठी ठेवला, म्हणजे आपल्याकडे अशाच पद्धतीने ठेवला जातो, कारण पावसाचा ठिकाणा नसतो. अवकाळी पाऊस कधी पण पडतो, त्यासाठी थोडं सुखरूप राहावं लागतं. पण घरी कोणी नसल्याने थोडं ते उडवं झाला आणि बाकीचा तसाच राहून गेला. तर एवढं आपलं भिजून गेलं. तर मित्रांनो, चला मित्रांनो, बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलचं नाव आहे palghar Sanskruti, म्हणजे आपलं कल्चर कसं आहे ना पालघरचं, तेच या व्हिडिओमध्ये किंवा चॅनलच्याद्वारे मी तुम्हा सर्वांना एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे.